पंढरपूरच्या मंदिरातील गाभाऱ्यात श्री विठ्ठल रुक्मिणी या मूर्तीवर बसवण्यात येणाऱ्या मेघडंबरीसाठी आवश्यक असणारी 2 कोटी रुपये किमतीची 225 किलो चांदी एका अज्ञात भक्ताने दान केली आहे. या दानशूर भक्तांनी नाव जाहीर करण्यास नकार दिला आहे. चांदी प्राप्त होताच मेघडंबरी चांदीने मढवण्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. आषाढी यात्रा एकादशीचा मुख्य सोहळा 17 जुलैला होत आहे. त्या अनुषंगाने दर्शनासाठी पंढरीत भाविकांची गर्दी देखील वाढू लागली आहे. 4 जुलैपर्यंत चांदीने मढवलेली मेघडंबरी श्री विठ्ठल रुक्मिणी गाभाऱ्यात बसवण्यात येणार आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे जतन व संवर्धन करण्याचे काम पुरातत्व विभागामार्फत सुरू आहे. त्यामध्ये श्री विठ्ठल गाभारा व श्री विठ्ठल रुक्मिणी गाभारा येथील मेघडंबरी देखील काढली होती. मात्र आता तेथील संवर्धनाचे काम प्राधान्याने पूर्ण केले आहे. श्री विठ्ठल गाभारा व श्री रुक्मिणी गाभारा येथील मेघडंबरी देखील नव्याने तयार करून बसवण्यात येणार आहे. त्यासाठी श्री संत कबीर महाराज मठ व फडातर्फे मठाचे हबप विष्णू महाराज कबीर यांनी सेवाभावी तत्वावर दोन मेघडंबरी मंदिर समिती उपलब्ध करून दिले आहेत. या दोन्ही मेघडंबरी पंढरपूर येथील अमोल सुतार, बाळू सुतार, पांडुरंग लोंढे या कारागिरांनी तयार केले आहेत. त्यासाठी देवरुख येथील 3 ते 4 वर्षापूर्वी सागवानी लाकडाचा वापर केला आहे.